अंबरनाथमध्ये वनविभागाच्या जागेत पालिकेचा अनधिकृत रस्ता. वनविभागाकडून अंबरनाथ पालिकेविरोधात गुन्हा दाखल. तर जेसीबी पळवून नेणाऱ्या तिघांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा. ठेकेदार कंपनीचा आम्ही काम सुरू केलं नसल्याचा दावा. अनधिकृत काम सुरू कुणी केलं याचा मुख्याधिकारी शोध घेणार. अंबरनाथमध्ये वनविभागाच्या जागेत पालिकेकडून अनधिकृतपणे कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाला मंजुरी देण्यात आली असून हे काम सुरू झाल्यानंतर वनविभागाने अंबरनाथ पालिका, ठेकेदार कंपनी आणि एका जेसीबी ऑपरेटर विरोधात वन अधिनियमान्वये गुन्हा दाखल केलाय. तर ताब्यात घेतलेला जेसीबी 3 इसमांनी पळवून नेल्याप्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकारामुळे अंबरनाथ पालिकेचा भ्रष्ट कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. अंबरनाथ पश्चिमेच्या जावसई ठाकूरवाडी परिसरातून कल्याण तालुक्यात जाणाऱ्या कच्चा रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी पालिकेनं 1,86,07,571 रुपयांचं काम साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजनेतून मंजूर केलं. हे काम सनबर्ड मल्टीवेंचर्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला निविदा प्रक्रियेतून देण्यात आलं. मात्र हे संपूर्ण काम वनविभागाच्या जागेत असून ते करण्यासाठी वनविभागाची कोणतीही परवानगी घेण्यात आली नाही. त्यामुळे सनबर्ड कंपनीने हे काम सुरू केलं नाही. मात्र पालिकेच्या काही अभियंत्यांच्या संगनमताने हे काम परस्पर काही लोकांकडून सुरू करण्यात आल्याने वनविभाग या प्रकरणी अंबरनाथ नगरपालिका, सनबर्ड कंपनी आणि जागेवर काम करत असलेला जेसीबी ऑपरेटर याच्या विरोधात भारतीय वन अधिनियम, महाराष्ट्र वन नियमावली आणि वनसंवर्धन अधिनियमाच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. वनविभागाच्या जागेत अतिक्रमण करत असलेला जेसीबी जप्त करून वनविभागाच्या कार्यालयात नेत असतानाच 3 इसमांनी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना अडवून धक्काबुक्की केली आणि हा जेसीबी पळवून नेलाय. या प्रकरणी अंबरनाथ पोलीस ठाण्यात 3 जणांविरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील सर्वात मोठा ट्विस्ट म्हणजे ज्या सनबर्ड कंपनीला पालिकेनं हे काम दिलं होतं त्यांनी मुख्याधिकाऱ्यांना पत्र देत आपण हे काम सुरूच केलेलं नसून ज्यांनी कोणी अनधिकृतपणे हे काम सुरू केलं असेल त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. त्यामुळे पालिकेचे अभियंते जोरात आणि मुख्याधिकाऱ्यांनी ठेवले डोक्यावर हात असं म्हणण्याची वेळ अंबरनाथ पालिकेत आली आहे. या अनधिकृत कामावर काय कारवाई होते? वनविभागाने पालिकेवर दाखल केलेल्या गुन्ह्याप्रकरणी मुख्याधिकाऱ्यांवर काही कारवाई होते की संबंधित करामती अभियंत्यावर मुख्याधिकारी कारवाई करतात, हे सगळं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, AB Fast News, Ambernath.